शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव बलिदान दिवसानिमित्त शहीद भगतसिंग विचार मंडळातर्फे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक राणा, सुप्रसिद्ध इतिहास संशोधक गुरुजी सिंग उपस्थित होते. या कार्यक्रमात हजारो लोकांनी आपला सहभाग नोंदवला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी.
भगत सिंह, राजगुरु, सुखदेव को जो याद कर रहे हैं, इसे हमें इस तरीके से समझना है, जानना है कि आज के नौजवानों में उनकी सच्ची शहादत, सच्ची श्रद्धांजलि हम कैसे अर्पित करें। शहीद आजम भगत सिंह के जीवन संघर्षों को लेकर बात करना इतना आसान नहीं है। और जिस परिस्थिति में शहीद आजम भगत सिंह शहीद आजम बने, जिस परिस्थिति में महान क्रांतिकारी बने, उस परिस्थिति को भी हमें जानना पड़ेगा। तत्कालीन समय को हमें जानना पड़ेगा कि शहीद आजम भगत सिंह शहीद आजम भगत सिंह क्यों बने, कैसे बने, किस रास्ते पर बने, ये हमें जानना होगा। आप सभी जानते हैं, तत्कालीन समय में हमारा देश अंग्रेजों का गुलाम था, अधीन था। और दूसरी तरफ ये जो अंग्रेज हमारे देश में व्यापारी के रूप में आए थे और हमारे देश की आम भोली भाली जनता को देखते हुए तमाम तरह के कूटनीतिक हथकंडे अपनाते हुए वो ये बात समझ गई कि यहाँ बहुत आसानी से शासन किया जा सकता है। इसलिए जब हम इतिहास उठाकर देखते हैं, इतिहास के पन्नों को जब झांकते हैं, तो हम देखते हैं ब्रिटिश के आगमन के लगभग 200 साल बाद, लगभग 200 साल के आसपास 17वीं शताब्दी में ब्रिटिश आए और हमारे देश में आज़ादी की जो ज्वार है, आज़ादी की जो भावना है, वो 1857 के बाद शुरू हुआ, लगभग 1857। उससे पहले छोटे मोटे विद्रोह हुआ करते थे, लेकिन एक देश एक राष्ट्र, हमारा देश हमारा राष्ट्र, इसकी जो भावना 1857 का जो विद्रोह हुआ उसके बाद बहुत तेजी से बढ़ा। कारण क्या था? कारण ये था कि जो ब्रिटिश व्यापारी व्यापार करने के लिए आए थे, उनको अपना व्यापार चलाने के लिए संसाधन भी चाहिए। संसाधन कैसे? आवागमन का साधन होना चाहिए, डाक व्यवस्था होनी चाहिए, सड़कें अच्छी होनी चाहिए, ट्रेनें अच्छी होनी चाहिए, पढ़े लिखे लोग चाहिए जो काम कर सके अंग्रेजों के लिए।
तो ये व्यवस्था वो जब लागू किए तो उस व्यवस्था के चलते जो हमारा देश विभिन्न राज्यों में विभक्त था, उनको आपस में मिलने का मौका मिला, पास आने का मौका मिला और पास आते आते समझने लगे कि किस तरीके से हमको अपने देश का जो संपदा है उसे बचाने के लिए हमको आगे लड़ना होगा। ये समझ गहरी होती गई। और दूसरी तरफ एक ब्रिटिश अंग्रेज, ब्रिटिश जो व्यापारी थे, ब्रिटिश जो पूंजीपति थे, उनका जो शोषण दमन चक्र था, हमारे देश के जो पूंजीपति वर्ग हुए उस समय के, जो व्यापारी वर्ग हुए उस समय के, बड़े बड़े व्यापारी, उन्होंने भी देखा कि अगर ब्रिटिश यहाँ रहेगा तो उनको भी शोषण का मौका नहीं है। इसलिए राष्ट्रीय एकता की बात, एक देश की बात का उदय वहां से लगातार प्रारंभ हुआ, तेजी से हुआ। इसीलिए हम देखते हैं कि जब राष्ट्रीय आज़ादी की बात आई और सन 1885 के आसपास कांग्रेस, जो अभी तो पार्टी के नाम से आप सभी जानते हैं, लेकिन कांग्रेस प्लेटफॉर्म थी। कैसा प्लेटफॉर्म? आज़ादी का प्लेटफॉर्म। ऐसे एक समय में शहीद आजम भगत सिंह का जन्म होता है सन 1908 को, 28 सितंबर 1908 को। तो भगत सिंह जो भगत सिंह बना, कैसे बना, इसका भी इतिहास हमको समझना होगा। क्योंकि उनके पिता सरदार किशन सिंह जी आज़ादी आंदोलन से जुड़े हुए थे। उनके परिवार में क्रांतिकारियों का, आज़ादी आंदोलन के साथियों का आना जाना लगा रहता था। उनके चाचा स्वर्ण सिंह, अजीत सिंह जी भी आज़ादी आंदोलन में थे। तो बचपन से ही बालक भगत सिंह के जीवन में आज़ादी के लिए एकदम जज्बा पैदा हो गया था। तभी जब वे 7 साल के थे, कल्पना कीजिए 7 साल का एक बालक खेत में अपने पिता के साथ है और पूछा जाता है कि बेटा क्या कर रहा है, तो बोलता है मैं बंदूकें बो रहा हूँ। बंदूकें क्यों बो रहे हो? इस देश से अंग्रेजों को मार भगाऊंगा, देश को आज़ाद करा दूंगा। तो आप कल्पना कीजिए एक 7 साल का बालक कि कितना देश के लिए जज्बाती हो गया था।
साठी आहेत, त्यांची केवळ स्मृती ठेवून चालणार नाही, तर त्यांची प्रेरणा घ्यावी लागेल. आता अनेक कायदे गेल्या काही दिवसांमध्ये जे मंजूर झाले, आताच्या सरकारने केले, ते सगळे कायदे इंग्रजांच्या कायद्यापेक्षाही अतिशय अन्यायकारक आहेत. इंग्रजांचे अनेक कायदे रद्द करत करत आपण काहीतरी क्रांतिकारक आहोत असा आव आणणारे आजच्या सरकारने मात्र इंग्रजांचे अनेक कायदे जे सामान्य माणसावर अन्याय करणारे आहेत ते चालूच ठेवले आहेत. कोणत्याही व्यक्तीला देशद्रोही ठरवून तुरुंगात टाकणे, चार्जशीट दाखल न करता वर्षानुवर्षे तुरुंगात ठेवणे, मरेपर्यंत ठेवणे, इतका क्रूरपणा इंग्रजांनी सुद्धा केलेला नाही. म्हणून आज आपण बदलत्या परिस्थितीत आपल्या संघर्षाचं स्वरूप कसं असेल याचा विचार केला पाहिजे. आत्माराम साहूजींनी एक गोष्ट सांगितली की महात्मा गांधी यांनी भगतसिंगांच्या क्रांतिकारक किंवा हिंसा प्रेरित अशा कार्याला प्रोत्साहन दिलं नाही, पण महात्मा गांधी यांनी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव आणि इतरही क्रांतिकारकांना वाचवण्याकरता वारंवार इंग्रज सरकारला पत्र लिहिली आहे. अनेक बैठकींमध्ये त्यांनी चर्चा केली आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यांची जी शिक्षा आहे, यांची जी फाशी आहे ती अटळ आहे, त्यात आपण काहीच करू शकत नाही, तेव्हा शेवटी त्यांनी एक प्रस्ताव इंग्रज सरकारकडे मांडला होता की यांच्या फाशीला स्थगिती द्यावी, वातावरण बदलेल, सरकारचं मन बदलेल आणि पुन्हा फाशीच्या शिक्षेवर पुनर्विचार केला जाईल. अशा तऱ्हेचे प्रयत्न महात्मा गांधींनी 5 वेळ केले होते. 5 वेळची पत्र उपलब्ध आहेत. अलीकडे जे सरकार अस्तित्वात आहे त्या सरकारने इंग्रजांची दलाली करण्यातच सार्थकता मानली. ते लोक महात्मा गांधींनी भगतसिंगासाठी काय केलं हा प्रश्न वारंवार विचारतायत, पण जे लोक दलाली करत होते ते आजही दलालीच करतायत आणि व्यापाऱ्यांच्या हस्तक आहेत. त्यांनी देश विकायला काढलेला आहे. सर्वसामान्य माणसाला रोजगार मिळत नाही, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. गुरुप्रीत सिंगांनी एक मोठी गोष्ट सांगितली आपल्यासाठी, ज्या शेतकऱ्यांनी लढा दिला शेतमालाच्या भावासाठी त्यातले 750 लोक मारले गेले, तरी अजूनही त्याचा निर्णय घेतला गेला नाही. इतकं क्रूर सरकार अस्तित्वात असताना केवळ महात्मा गांधींना दोषी ठरवून आपण जर जुन्याच गोष्टी उगाळत असू तर आपण एक चूक करतो आहोत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महात्मा गांधींनी व्यापक विचार केला म्हणून त्यांच्यासोबत भगतसिंग होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्याही काळात शेतकऱ्यांच्या समस्यावर गांभीर्याने विचार केला होता. आज आपण महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दलचे विकृत गोष्टी व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीत पाहतो, अतिशय खोट्या गोष्टी, पुरावा नसलेल्या गोष्टी, आणि त्यातून त्यांच्याविषयीची मतं बनवतो. पण आज जे सरकार आहे त्याच्याबद्दल एक शब्दही बोलत नाही. आपण इतके निर्ढावलेले झालो आहोत. अशा परिस्थितीत भगतसिंगांची आठवण आपल्याला प्रेरणादायी ठरेल. येणारे कायदे आपल्याला बोलू देणार नाही. अशा प्रकारचं भाषण कोणी दिलं भर चौकात तर देशद्रोही म्हणून त्याला अटक होऊ शकते.
पण तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाकारला जाईल, लिहिण्याचा अधिकार नाकारला जाईल, अभिव्यक्तीचा अधिकार नाकारला जाईल आणि काही लोक जे सत्तेत आहे ते बिनधास्तपणे, बेमुरवतखोरपणे धार्मिक गोष्टी करतायत, धार्मिक उन्माद वाढवतायत, हिंदू मुस्लिम दंगली पेटवतायत, त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई आजही होत नाही, पुढेही होणार नाही. म्हणून ह्या येणाऱ्या संकटाची चाहूल आपल्याला लागली आहे. नागपूरच्या दंगलीमध्ये अटक कुणाला झाली? मुस्लिमांना झाली. ज्यांच्या कारणामुळे दंगल भडकली त्या आईने सांगितलं की हे वय तुझं मरण्याचं आहे का, तुझ्या मनात काय पागलपणा आलेला आहे? तर त्यांनी सांगितलं 60 वर्षानंतर केव्हा तरी मी मरेन, तेव्हा पागल होण्यापेक्षा आताच पागल होऊन जातो. 21-22 वर्षाचा तरुण आईलाही उत्तर देतोय. लक्षात घ्या, आजच्या तरुणामध्ये जागृती आहे काय आणि ती का नाही? पण आपण त्याला वाचू देत नाही, त्याला ऐकू देत नाही, त्याला अशा सभामध्ये येऊ देत नाही आणि आपणही या सभांमध्ये सहभागी होणं टाळतो. अतिशय भयकारक वातावरण सध्या आहे. सध्याची परिस्थिती इंग्रजांच्या राजवटीपेक्षाही भयानक आहे. हुकुमशाही टोकाला गेली आहे, बेमुरवतखोरपणा वाढलेला आहे, उन्माद वाढलेला आहे आणि सगळ्या ज्या सार्वजनिक संस्था आहेत त्या व्यापाऱ्यांना विकल्या जात आहेत, त्यांना कर्ज माफ होते आहे, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही. एखादा शिक्षक आत्महत्या करतो, ही घटना अवतीभोवती अलीकडे घडली आहे. शेतकरी वारंवार आत्महत्या करतायत, तरी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देण्यासंबंधी कोणत्याही प्रकारचं पाऊल सरकार उचलत नाही. ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. म्हणून आपण शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू आणि शहीद सुखदेव यांच्या स्मृतींना अभिवादन करताना या परिस्थितीत आपण काय करावं याचा विचार केला पाहिजे. जे सरकार आज काँग्रेसला बदनाम करण्याकरता महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल अतिशय चुकीची माहिती पसरवत आहेत, त्यांना आपण जाब विचारला पाहिजे, याला पुरावा कोण?
बिल महाराष्ट्र असेंबली में आया हुआ है, आप देख लो, उसके बारे में बड़ी चर्चा चल रही है। उन्होंने कहा कि ये दो बिल अगर पास हो जाते हैं तो ये भारत के नागरिकों के लिए बहुत बड़ा खतरा बन के सामने आएगी। और असेंबली में जाके उन्होंने वो बम धमाका किया। वो तो बम तो ऐसा ही था, वो एक खाली जगह पे फेंका हुआ बम था, वो सिर्फ धुआं निकालने वाले बम था, ऐसा तो कोई बम था नहीं वो। लेकिन एक संदेश उन्होंने दिया, वो भागे भी नहीं वहां से, एक पूरी प्लानिंग के साथ में, एक पूरा का पूरा प्लान करते हुए कि वहां जाके अरेस्ट होंगे हम, वहां जाके जेल में जाएंगे, जेल में जाके जब हम लोग कोर्ट में आएंगे तो कोर्ट में अपनी बात को कहेंगे, ताकि देश की जनता जो है वो जागृत हो सके।
वो अपने साथियों से कहा करते थे ये बात, अरे मौत तो सबको आनी है, एक ना एक दिन तो सबको मरना ही मरना है, लेकिन मैं अपनी मौत खुद जो है वो लिखूंगा। और समाजवाद की तरफ उनकी दृष्टि जो है वो धीरे धीरे साफ होती चली जाएगी। पूरे प्लानिंग के साथ में अंदर गए। अभी एक नया दस्तावेज उनका मिला है, जो चमनलाल जी से उस दिन बात हुई तो वो कह रहे थे कि जेल में जाने के बाद भगत सिंह ने पहले 110 दिन का भूख हड़ताल किया। उनकी बात मान ली गई कि हमें राजनीतिक कैदियों का दर्जा मिलना चाहिए, लेकिन बात मानी नहीं गई तो दोबारा उन्होंने अनशन किया। लेकिन अब तीसरे बार भी अनशन किया, ये भी डॉक्यूमेंट्स उन्हें प्राप्त हुए हैं। तकरीबन 167 डेज उन्होंने भूख हड़ताल किया। और क्या कहा उन्होंने धमाका करते वक्त कि बहरों को सुनाने के लिए धमाकों की ज़रूरत होती है। मैंने पूछा भी चमनलाल जी से, जगमोहन सिंह जी से ही पूछा ये बात को।
आज 23 मार्च आणि शहीद भगतसिंग विचार मंच यवतमाळ यांच्या वतीने आज इथे आपण कार्यक्रमाचे आयोजन इथे केले आहेत. आज आपण या आयोजन प्रसंगी आणि त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी इथे जे उपस्थित मान्यवर आहेत यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय सांगताय?
माझं नाव विश्वास अनभोरे, यवतमाळलाच राहतो आणि शहीद आझम भगतसिंग यांच्या विचारमंचाच्या वतीनं या ठिकाणी जे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना आदरांजली वाहल्या जाते, त्याचं गेल्या 2004पासून आयोजन केलं जातं.
हां हां आदरांजली.
मध्यंतरी कोरोनाच्या काळात त्याला खंड पडला, पण पुनश्च आता असं जाणवायला लागलं की आजचा एकंदरीत काळ पाहता भगतसिंगाची आजही समाजाला गरज आहे. भगतसिंगांना जाऊन कमी अधिक 70 वर्ष झाले, पण आजच्या युवकांना, विद्यार्थ्यांना आणि समाजाला भगतसिंगाची आजही गरज आहे. आज तोच स्वातंत्र्य लढा, शोषणाच्या विरोधातील लढा, शेतकऱ्यांचा लढा, युवकांचा लढा आज भगतसिंगाच्या विचाराच्या माध्यमातूनच पुन्हा एकदा उभा करण्यासाठी या समाजाला, युवकाला जागृत करावं आणि यासाठीच हा या भगतसिंग शहीद दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो आहे, जेणेकरून युवकांना प्रेरणा मिळेल आणि पुन्हा हा भारत नव्याने त्या भगतसिंगाला आठवण करून उभा होईल, यासाठी आम्ही हा छोटासा या माध्यमातून प्रयत्न करतो आहे.
आंबोरे साहेब, या निमित्तानं युवक वर्गांना आपण काय सांगू इच्छिता? कारण आजचा युवक वर्ग खरं तर फार फरफटत चाललेला आहे आजच्या तारखेला, तर त्यांच्यासाठी पण काय सजेशन?
भगतसिंगांच्या 23 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी कमी जास्त 25,000 पुस्तकं वाचलेली होती. कदाचित त्यांच्या वयाचा विचार करता त्यांच्यामध्ये जी मॅच्युरिटी होती, ती समज होती, शोषणाच्या विरोधातली जी जागृती होती, ती त्यांनी वाचलेल्या त्या अफाट पुस्तकांमुळे होती. आणि मरताना सुद्धा शहीद आझम भगतसिंग हे लेनिनचं जीवनचरित्र वाचत होते आणि लेनिन हा एक समाजाला, जगाला शोषणमुक्त करणारा विचार आहे आणि तोच विचार भगतसिंगांनी त्यांच्या आचरणातून या समाजाला, देशाला दाखवून दिलेला आहे.
नक्की नक्की, फार छान आपण इथं विचार आपले व्यक्त केलेत. आंबोरे सर, आपण सुद्धा.
नमस्कार. शायर बेताब यवतमाल. गंगा जमुना तहजीब को सलाम करे आसमां, सलाम करे आसमां ओ ज़मीन, एकता की ताकत के आगे फिरंगी हो गए 1 2 3, अब फिरंगी हो गए 1 2 3. आज़ाद भारत हरगिज़ भूल नहीं सकता वो दिन, आज़ाद भारत हरगिज़ भूल नहीं सकता वो दिन, वो दिन. बेताब शहीद हो गए हंसते हंसते सुखदेव राजगुरु और भगत सिंह, सुखदेव राजगुरु और भगत सिंह. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. निळकंठ मानकर 24x7 news मराठीसाठी यवतमाळवरून बोलतोय. आज आपण 23 मार्च रोजी शहीद ए आझम भगतसिंग विचार मंच यवतमाळ यांच्यामार्फत इथे आज कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आज आपण आयोजनाचे जे प्रमुख आयोजक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपलं नाव सांगा सर. आपण
मी प्रमोद कांबळे.
प्रमोद कांबळेजी, आपण जो हा उपक्रम राबवत आहेत आणि भगतसिंगाच्या नावाच्या हिशोबाने, तर आपण काय याबद्दल सांगू इच्छिता?
तर बघा, आम्ही हा जो उपक्रम 2005 पासून या दर्डा चौकात राबवतो. एक मधल्या काळात कोरोनाच्या काळात आमचा हा कार्यक्रम 5 वर्षासाठी बंद होता. यावर्षी आम्ही तो पुन्हा सुरू केला. त्यामागे हेतू हाच आहे की शहीद आझम भगतसिंग आणि स्वातंत्र्य आंदोलनातील की त्यांना कोणतं स्वप्न अपेक्षित, काय स्वप्न बघितलं होतं त्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या बाबतीत, ते स्वप्न लोकांना प्रेरित करण्यासाठी ते वास्तवात आणण्याच्या दृष्टीने आम्ही हा प्रयत्न करत असतो. आणि मला असं वाटतं की शहीद आझम भगतसिंग हे असं एक सिम्बॉल आहे या देशासमोर की ते याचं आता जे सध्या आपल्या देशामध्ये जे काही साम्राज्यवाद ज्याला म्हणतो आपण, की अमेरिकेसारखा जो देश आहे तो देश या देशाच्या लूट करण्यात जग वेगवेगळे षडयंत्र आणि आंतरराष्ट्रीय दबाव आपल्या देशावर आणला जाते, आमच्या देशाची राज्यसत्ता देखील त्याला बळी पडते. याच्यासाठी जर याच्या विरुद्ध लढण्यासाठी जर कोणता सिम्बॉल, कोणती प्रेरणा आमच्या देशात अस्तित्वात असेल तर ते आहे शहीद आझम भगतसिंग. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
निश्चितच कांबळे सर, असं एक आपण ऐकलं आहे की या भारत देशामध्ये विविध प्रांत रचना, विविध जाती, प्रांत असे विविध याच्यात विभागलेले आहेत, तर याच्यामध्ये भगतसिंगांचे जे विचार आहेत तर ते खरंच याच्यासाठी प्रेरक असतील का मग?
बघा की शहीद आझम भगतसिंगांचा जन्म जो आहे तो पाकिस्तानमध्ये त्यांचं बागा नावाचं गाव आहे आणि तिथे त्यांचा जन्म झाला. तुम्हाला असं दिसेल की पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात शहीद आझम भगतसिंग यांची जयंती आणि स्मृतिदिन साजरा होतो आणि त्यांचं जे जन्म गाव होतं ते देखील राष्ट्रीय धरोहर म्हणून तिथल्या सरकारने घोषित केलं. आपल्या देशात देखील शहीद आझम भगतसिंगांचा मोठ्या प्रमाणात उत्साहाने जन्मदिवस साजरा केला जातो आणि स्मृतिदिन देखील साजरा केला जातो. तुम्हाला असं दिसेल की मुसलमान आणि हिंदू हे दोघंही जण जर कोणावर एका माणसावर प्रेम करत असेल तर तो आहे भगतसिंग. इतकंच नाही तर या देशातल्या सर्व जाती, धर्म, पंथ यांना एकत्र बांधणारा आणि त्यांच्या मुक्तीचं स्वप्न पाहणारा हा माणूस असल्यामुळे भगतसिंग एकमेव असं एक विचारधारा आहे आपल्या देशात की आजचे जे काही जातीय धार्मिक विवाद आहेत ते त्यांच्या प्रेरणेनं मिटू शकतात, त्यांच्या विचारधारेनं मिटू शकतात, असा आमचा विश्वास आहे.
निश्चितच. आणखी एक असं ऐकलं होतं सर की भगतसिंग जेव्हा जेलमध्ये होते, म्हणजे याच्या कारागृहामध्ये होते, तेव्हा त्यांनी असं सुद्धा म्हटलं होतं की जर मी याच्यातून बाहेर निघालो, जेलमधून बाहेर किंवा वाचलो समजा, तर मी निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर काम करणार. याबाबत आपलं काय म्हणणं आहे सर?
हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्याप्रमाणे या देशातली कास्ट सिस्टीम जी आहे, जातीय व्यवस्था आहे, ती नष्ट करायची होती, तीच अगदी शहीद आझम भगतसिंगांना देखील नष्ट करायची होती, संपवायची होती. आणि त्याच्यासाठी त्यांनी काय दुर्दैवानं त्यांना फार कमी कालावधी लागला जगण्यासाठी, नाहीतर त्यांनी ही जातीय व्यवस्था आहे आमच्या देशातली, वर्णाधिष्ठित व्यवस्था आहे, ही नष्ट करण्यासाठी एक मोठा कार्यक्रम या देशाला दिला असता, याच्याबद्दल काही वाद नाही.
निश्चितच.
आणि त्यांचं जे क्रांतीचं स्वप्न होतं त्याच्या आड येणारी ही गोष्ट असल्यामुळे हिला पार करूनच त्यांना समोर जावं लागलं असतं. धन्यवाद.
निश्चितच सर, फार मार्मिक आपण इथे चर्चा केली आहे आणि आणखी काही सांगू इच्छिता?
बस आतापर्यंत एवढा कार्यक्रम तुम्ही ऐकला, मी तुमचं धन्यवाद म्हणजे आभार मानतो, कारण एवढं तुम्ही उत्कंठा दाखवली या कार्यक्रमाबद्दल, इथे थांबले, संपूर्ण कार्यक्रम तुम्ही हे केला.
बरोबर.
तुमच्या वाहिनी कोणती म्हटलं ही
News Marathi 24.
News Marathi 24चं मी आभार मानतो. इथे दुसरे कोणत्या चॅनलचे लोक आले नाही, तुम्ही आले, तुमचं स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी नेहमी काही ना काही चांगला याच्यानंतर कार्यक्रम करू, त्यावेळेस तुम्हाला बोलू आवर्जून आणि तुमचा सत्कार बी आम्ही घेऊ आणि तुमच्या वाहिनीचं देखील मी आभार मानतो.
निश्चितच, निश्चितच,
Thank you.
निश्चितच. धन्यवाद सर, धन्यवाद.